हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला home made Cerelacची रेसिपी सांगणार आहे. तर ही मी पहिल्यांदाच बनवत आहे, पण मी याआधी बऱ्याच वेळा बघितलं आहे रेसिपी, म्हणून मी बनवत आहे. तर चला आपण आता ट्राय करूया. त्यासाठीच मी पहिल्यांदा तांदूळ घेतले. तर मी इथे तांदूळ हे आपण जे मी रोज खाते तेच घेतले. मी इंद्रायणीचे तांदूळ खातो आम्ही, तर तेच घेतले. त्यानंतर मी मुगाची डाळ घेतली. आता मुगाची डाळ मी तिला मुगाची डाळीची पेज देत राहते देवश्रीला, त्यामुळे मी ती जरा जास्त घेतली आणि मसूर डाळ मी जरा कमी क्वांटिटीमध्ये घेतले, कारण की मी ती पहिल्यांदाच देता. आणि मुगाच्या डाळीमध्ये जितके प्रोटीन्स आहे ना, तर ते खूप हेल्दी, तिच्याने ते बाळाचं वजन वाढण्यात खूप मदत होते. तर इथे मी आता ह्या दोनच डाळी घेतल्या, कारण की आणखी बाकीच्या डाळी मी तिला दिलेल्या नाही. ती आत्ताशी फक्त 6 महिन्याची आहे, त्यामुळे म्हटलं की जास्त सगळ्याच डाळी नको घ्यायला. बहुतेक जेव्हा ती मोठी होईल तेव्हा मी सगळ्या डाळी घेऊनसुद्धा बनवेल, ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता मी काय केलं आहे, जे तांदूळ आणि ज्या दोन्ही डाळ आहे ना, तर त्या मी ह्या पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेतल्या. त्यानंतर तुम्ही ह्या डाळ आहे ना, ते 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ करून धुवून घ्यायचं आहे. आता आपण आहे ना, आपल्याला असं वाटतं की बाळाने सगळं छान छान खावं, त्याला लवकर त्याचं वजन वाढावं, पण या नादात आपण विसरून जातो की बाळ हे खूप छोटं आहे आणि त्याचं पोट पण खूप छोटं आहे, त्याला सगळ्या गोष्टी पचायला टाईम लागतं. त्यामुळे आपण आहे ना हळूहळू एक एक गोष्ट दिली पाहिजे. आपण एकाकडे सगळं दिलं ना की ते लोड येईल आणि त्यानंतर ते सुद्धा ते खाणार नाही. त्यामुळे जरा एक एक गोष्ट हळूहळू आपण त्याला दिली पाहिजे बाळाला, जेणेकरून त्यालाही ते पचायलाही सोपं आणि ते आवडीने खाईल. तर आता चला आपल्या इथे तांदूळ आणि ते पण छान असं सुकून झाले, म्हणजे मी उन्हात सुकत ठेवलं होतं, जे की छान वाळले. तर मी काय करते, रोज तिला ना 4 वाजेचा माझा टाईम आहे, त्या टाईमाला मी तिला प्युरी देते, म्हणजे ॲपल प्युरी, कॅरेट प्युरी. पण त्यानंतर आणि त्याच टायमाला माझा स्वयंपाकाचाही टाईम असतो. मग मी 5-5:30 वाजता जेव्हा भात घालते तेव्हा तो भाताचं पाणी मी तिला देते. आता भात तिला पाणी द्यायच्या आधी मी भातात मीठ टाकत नाही. बाळ वर्षाचं होईपर्यंत जे आपण ट्राय करायचं की त्याला मीठ आणि साखर न द्यावा, त्यांनी ते न खाल्लं पाहिजे. त्यासाठीच मी बिना मीठ टाकताच पाणी आधी काढून घेते आणि तिला पाजते. तर आता मी असं ठरलं आहे की जेव्हा काही फ्रूट अवेलेबल नसेल किंवा काही कॅरेट वगैरे अवेलेबल नसेल तेव्हा मी तिला ही पेज देईल, जेणेकरून मला सोपं होईल, कारण की ही फक्त 10 मिनटात शिजून रेडी होते. तर मग मी इथे ना कढईमध्ये काही न टाकता फक्त ते ड्राय रोस्ट करून घेतलं. आणि बघा तुम्हाला हे ना 10-15 मिनिट करायचं आहे, म्हणजे तांदूळ एकदा छान असे परतले ना की त्याचा आवाज यायला लागतो, मग समजून जायचं की आता हे व्यवस्थित छान भाजले आहे. त्यानंतर मी त्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकले आणि हां, बदाम आणि काजू हे तुम्ही तुमच्या बाळाच्या अकॉर्डिंग टाका, म्हणजे तुम्ही तुमच्या बाळाला जर देत नसाल ना तर त्याला ते पचणार नाही, त्यामुळे तुम्ही ते थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये टाका. मी देवश्रीला बदाम उगळून देते, त्यामुळे मला माहिती की तिला हे किती पचेल, मी त्याच हिशोबात देते. मी आता इथे 20 बदाम आणि 10 काजू घेतले, तर ते छान तुपामध्ये मी थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. त्यानंतर त्याची छान अशी पावडर बनवेल. आणि हा तुम्ही ना बाळाला रोज एक बदाम उगळून द्यायचा. उगळून म्हणजे दगडावरती असं घासून द्यायचं, त्याने पण बाळाचे वजन वाढण्यात हेल्प होते. आता इथे माझे तांदूळ आणि ते छान असे मी एका साईडला काढून घेतले होते, ते छान असे थंड झाले. त्यानंतर मी ते मिक्सरमधून त्याची छान अशी पावडर करून घेणार आहे, जेणेकरून ते तिच्या दातात येऊ नये किंवा शिजायला सोपं जावं. त्यामुळे आपण ती छान अशी पावडर करून घ्यायची आहे. पावडर एकदम असं बारीक करा, एकदम पावडरसारखं करा, म्हणजे ते शिजायलाही सोपं जाईल. तर इथे माझं पावडर रेडी आहे. तसंच मी त्याच भांड्यामध्ये जे काजू आणि बदाम मी जे रोस्ट केलेले आहेत ते पण छान त्याची पावडर करून घेतलं. नंतर ते दोघं मिक्स केले आणि छान चाळून त्याची पावडर एका एअरटाईट डब्यामध्ये भरून घेतली. म्हणजे आता हे Cerelac रेडी आहे तिला देण्यासाठी. आता जेव्हाही मला तिला द्यायचं राहील मी ते हे या डब्यातून काढून देईल. आता हा डब्बा हे Cerelac महिनाभर छान जाईल, म्हणजे यात हे खराब होत नाही. तर म्हटलं चला आता तुम्हाला मी हेही दाखवून देते की ते कसं बनवायचं. तर इथे मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये एक चमचाभर मी ती पावडर घेणार, चमचाभर पावडर घेतली आणि त्यामध्ये पाणी ॲड केलं. आता पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकताय. तर मग मी इथे पाणी ॲड केलं आणि 10 मिनटं हे आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आणि हां, आपण जे बाळाचं पातेलं किंवा जे भांडं आहे ना ते एक वेगळंच ठेवायचं. आपण नॉर्मली आपण जे करतो ना त्यामध्ये चिकटपणा असतो, सो तिचं वेगळंच ठेवायचं. त्यानंतर ते छान मी शिजू दिलं आणि नंतर मी तिला डिरेक्ट ते दिलं. तर तिने एक दोनच चमचे खाल्लं, पण मला बहुतेक तिला ते आवडली ती रेसिपी. तर चला, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.